शेतकऱ्यांना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांदा अनुदान मिळणार का, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात मूल्य या ठिकाणी काढणार का, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते करू शकता. वादात सापडलेला कांदा महाबँक प्रकल्प नको, कांदा चाळीतला अनुदान द्या. पृथ्वीवर साधारणपणे 5000 वर्षापासून कांदा शेती केली जाते. लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रात कांदा उत्पादकांना रोषामुळे 7 लोकसभा मतदारसंघात सत्ताधारी खासदारांना पराभवाला तोंड द्यावे लागले आहे. त्यातच कांद्याला भाव मिळण्यासाठी सरकार काहीतरी करेल अशी आशा होती. कांद्याच्या मिळणाऱ्या मातीमोल भावाने संतापलेल्या शेतकऱ्यांच्या भावनेचे फुंकूर घालण्यासाठी सरकारने कांदा महाबँकचा अजब उतारा या ठिकाणी शोधला आहे. विकिरण या ठिकाणी तंत्राने कांदा साठवण करण्यासाठी राज्य शासनाने जाहीर केलेला कांदा महाबँक प्रकल्प वादात सापडला आहे. कोणत्याही शेतमालाला देशांतर्गत दर हे पुरवठ्याच्या तुलनेने होणारे उत्पादन आणि निर्यात दरावर ठरत असते. गेल्या वर्षी सुरुवातीला पावसाची ओढ आणि नंतर अवेळी झालेला पाऊस, त्यामुळे कांद्याचे उत्पादन घसरले. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचे दर वाढू नये यासाठी केंद्र सरकारने आधी कांदा निर्यात बंदी केली, तर त्यानंतर त्यावरून लोकसभेचा फटका बसण्याची भीतीने निर्यात खुली केली, मात्र निर्यात शुल्क लादले. परिणामी या ठिकाणी बघितलं निर्यातीला ब्रेक लागा. पुरवठ्याच्या तुलनेने उत्पादन फारसे जास्त नसतानाही वर्षभरापासून कांद्याला भाव नाही. कांद्याला भाव मिळण्याची प्रयत्न करण्याऐवजी सरकारने अणुऊर्जेवर आधारित विकिरण करून साठवणुकीसाठी कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला. वास्तविक कांद्याची आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या lasalgaon येथील अणुऊर्जा आयोगाच्या विकिरण केंद्राकडे कांदा उत्पादन व्यापाऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. आणि खरं तर हे कितपत योग्य आहे, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून धन्यवाद.